कोणता बिल्डर त्याच्या माईच्या बापाच्या कमवलेल्या पैशातून तुम्हाला घर देत नाहीये. एस आर ए हा निव्वळ कबाडखाना आहे. सत्ताधाऱ्यांच्या हस्तकांना पोचण्यासाठी उभा केलेला हा प्रकल्प आहे. दहा हजार लोकांना घरं बांधून देण्याच्या गप्पा मारण्यात आल्या, पण आता व्यवहारामध्ये मात्र फक्त एक हजार एकशे तेरा घरांचा हा प्रोजेक्ट इथं डेव्हलप होत आहे.
घर देतो म्हणून बसवायचं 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 आणि नुसतं फसवायचं. या जागेचे मालक तीन तीन आहेत, त्यांचे खरेदी खत मारलेले आहेत, जागा विकल्या गेलेल्या आहेत.
सरकारचा झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प हा गरिबांना पक्की घरे देण्याच्यासाठी नसून राजकीय लोकांच्या हस्तकांना पोसण्यासाठी निर्माण केलेला प्रकल्प असं वाटते. कोणत्याही झोपडपट्टीसाठी म्हणजे एस आर एसाठी तुम्ही जर बघितलं असेल तर बिल्डर त्या ठिकाणी दोन गट पाडतो, दोन गटात भांडणे लावतो आणि भांडणे लावून त्या ठिकाणचा प्रकल्प हा आपल्या ताब्यात करून घेतो. असाच चिंचवड गावातील आनंदनगरचा हा एस आर ए प्रकल्पामध्ये नागरिकांच्या काय समस्या आहेत, तिथील लोकांचं काय म्हणणं आहे हे आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने लोकांना जागृत करण्यासाठी जन आंदोलन सभा आयोजित केली होती. ही जन आंदोलन सभा वंचित बहुजन आघाडीचे निष्ठावान कार्यकर्ते विजय बोवळ यांच्या नेतृत्वामध्ये, यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आली होती. पाहूया वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे.
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six double nine two three one nine one nine one six.
जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आम्ही आता चिंचवड येथील आनंदनगर या भाग, भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एस आर एच्या एस आर एच्या माध्यमातून जी फसवणूक केली जाते त्या फसवणुकीच्या विरोधामध्ये जन आंदोलन सभा या ठिकाणी होत आहे. या सभेसाठी वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राची मुलूक मैदानी तोप आणि महाराष्ट्राचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे सर माझ्यासोबत आहेत. त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. आपण आनंदनगरमध्ये एस आर एच्या मध्ये जे फसवणूक झालेली त्या संदर्भात इथे आलेलो आहोत, काय सांगाल तुम्ही?
प्रश्न फक्त आनंदनगरचा नाही आहे, तर मुळात एस आर ए हा जो प्रकल्प आहे हा इथल्या सत्ताधाऱ्यांच्या हस्तकांना पोचण्यासाठी उभा केलेला हा प्रकल्प आहे. महाराष्ट्रामध्ये रमाई आवास योजनेसारख्या, इंदिरा आवास योजनेसारख्या, शबरी आवास योजनेसारख्या किंवा पंडित नेहरूंच्या नावावर जी काही आवास योजना आहेत, प्रधानमंत्र्यांच्या नावावर आवास योजना आहेत, या योजना म्हाडा असेल, सिडको असेल, या योजना राबवण्याच्या ऐवजी, कारण सिडकोच्या म्हाडाच्या ज्या शासकीय योजना आहेत त्या कमीत कमी सन्मानजनक घराच्या योजना आहेत, पण एस आर ए हा निव्वळ कबाडखाना आहे. एस आर ए म्हणजे दहा बाय दहाच्या खोलीमध्ये तिथं हवा नाही, ऊन नाही, कुठल्याही प्रकारचा सूर्यप्रकाश नाही, कुठल्याही प्रकारचं मैदान नाही, गार्डन नाही, लिफ्ट नाही, ॲनिमिटीज नाही, अशा प्रकारच्या अतिशय घाणेरड्या आणि गलिच्छ वस्त्या बनवायच्या आणि त्या मोबदल्यामध्ये बिल्डर, नगरसेवक, आमदार, प्रशासकीय अधिकारी यांनी मात्र शासनाचा पूर्ण मलिंदा खायचा, असा धंदा म्हणजे एस आर एचा धंदा आहे, ज्याचा आम्ही पहिले तीव्र शब्दात निषेध करतो. आणि इथल्याही प्रकरणामध्ये प्रचंड मोठे भ्रष्टाचार आहेत, प्रचंड भोंगळ कारभार आहेत. लोकांना स्थानिक आमदारांनी, नगरसेवकांनी, बिल्डरांनी वचन दिले, इथल्या सरसकट दहा हजार लोकांना घरं बांधून देण्याच्या गप्पा मारण्यात आल्या, पण आता व्यवहारामध्ये मात्र फक्त एक हजार एकशे तेरा घरांचा हा प्रोजेक्ट इथं डेव्हलप होत आहे. पण मुळामध्ये हा पंधरा एकरपेक्षा जास्त जमीन असलेला भूभाग आहे. इथं दहा हजारापेक्षा जास्त लोकवस्ती आहे. इथं कमीत कमी माझ्या अंदाजाप्रमाणे एक तीन चार पाच हजाराच्या आसपास कुटुंब आहेत, पण त्यांना कुठलाही फायदा इथं होत असताना दिसत नाही. इथं सेंट्रल रेल्वेची जागा आहे, इथं पाटील कुटुंबाची जागा आहे. त्या जागेवर नियमाप्रमाणे रेल्वेच्या हद्दीमध्ये तर एस आर ए नाक पण घालू शकत नाही, महापालिका ना, नाक घालू शकत नाही, बिल्डर आणि विकसकांची तर अवकात पण नाही. पण तरी सुद्धा यांनी रेल्वेच्या हद्दीमध्ये असणाऱ्या घरांच्या सुद्धा सहमत्या घेतलेल्या आहेत. त्यांनी अनेक नियम धाब्यावर बसवलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या प्रक्रियेला जर तुम्ही कायद्याच्या चौकटीत ही प्रक्रिया केली तर आम्ही त्यांचा शुभेच्छा देऊ, पण तुम्ही जर कायदा जर धाब्यावर बसवला आणि विनाकारण लोकांच्या मुंड्या मारून एका एका घराच्या पाठीमागं कम कमीत कमी पंचवीस पंचवीस लाख रुपयाचा टीडीआर उचलणार आहे बिल्डर एक घराच्या पाठीमागं, त्याचा एस एफ एस आय किती खाणार आहे, टीडीआर किती खाणार आहे ते आम्हाला सगळं चांगलं माहिती आहे.
पण परंतु
त्यामुळे आम्ही जर इथल्या लोकांना सुसज्ज, स्वच्छ, सगळ्या ॲनिमिटीज आणि नियमांचं पालन करून जर ही प्रक्रिया राबत असेल तर आम्ही त्या प्रक्रियेला शुभेच्छा देऊ, अन्यथा यांना आम्ही फरफटत कोर्टामध्ये खेचण्याचं काम करू.
लोकांच्या प्रतिक्रिया अशा आहे की लोकांचा आरोप असा आहे, कंपन्यांनी भारतामध्ये येऊन सर्वे केलेला आहे, त्याच्यामुळे झोपडपट्टी आणि रस्ते नसल्यामुळे कंपन्या भारतामध्ये येत नाहीत. तर प्रधानमंत्र्यांनी ही योजना एस आर एच्या माध्यमातून आणली आणि आडवी झोपडपट्टी उभी केली असा आरोप केला जातो. काय खरं आहे काय?
हे हे तर सगळीकडे सर्व विदित आहे ना. एस आर ए म्हणजे जमिनीवरच्या झोपड्यामधून बिल्डिंग मधल्या झोपड्यामध्ये घालणं म्हणजेच एस आर ए आहे. पुण्यातल्या, पिंपरीतल्या, मुंबईतल्या तुम्ही जवळपास सगळे एस आर ए बघा, दोनशे एकोणसत्तर स्क्वेअर फुटापासून आता तीनशे स्क्वेअर फुटापर्यंत येता येता यांच्या किती पंचवीस वर्ष गेलेले आहेत. त्यामुळे इथं एफ एस आय मात्र तुम्हाला म्हणजे आश्चर्य वाटेल की एफ एस आय किती राहतो, T D R T D R तीन पट आहे.
एका घराचा तीनपट टीडीआर आहे, पण बांधकाम तीनपट थोडी आहे. त्यामुळे याच्यातल्या अनेक गडबडी आहेत त्या शासनाच्याच आहेत. मुळात तिथल्या सहमत्या घेणं, अतिशय गरीब लोक असतात, अज्ञानी लोक असतात, त्यांना कायदा माहीत नसतो, नियम माहीत नसतात. या झोपडीतून कुठेतरी आम्हाला मुक्ती मिळावी या भीतीपोटी, लालसेपोटी ते सह्या करून सहमत्या देतात. म्हणजे एकतर झोपडपट्ट्या मुळात दारू, गुटखा, मटका अड्डा, दादागिरी, गुंडगिरीचा अड्डा, म्हणून तर महाराष्ट्रामध्ये झोपडपट्टी ऍक्ट आहे, दादा ऍक्ट आहे, मोका सारखे ऍक्ट आहेत. हे का बनलेले आहेत? कारण झोपडपट्टी हा बेसिकली अज्ञान आणि अशिक्षित लोक इथं मोठ्या प्रमाणात असतात, गरीब लोक असतात, दादागिरी इथं मोठ्या प्रमाणात चालते. आणि यांच्यामध्ये तुम्ही निवडणूक का लावली? यांची निवडणूक लावायची, एकावन्न टक्के ज्याचं बहुमत बनल त्यात तो बिल्डर आम्ही निवडणार. म्हणजे अक्षरशः झोपडपट्ट्यांमध्ये निवडणूक लावून अक्षरशः खून खराबा करणारा धंदा म्हणजे एस आर ए आहे, ज्याचा आम्ही अतिशय तीव्र शब्दात विरोध करतो आणि याला आम्ही भविष्यामध्ये हायकोर्टात सुद्धा याला आम्ही आव्हान करणार आहोत.
बरोबर. अनेक नाही, अनेक ठिकाणी बिल्डर हे जे आहेत की नाही दोन गट पाडतात, दोन गटामध्ये भांडणं लावतात आणि आपली ती सहमती मिळवून घेतात. पण अशा वेळेला तुमच्या लोकांना काय आव्हान असेल?
माझं लोकांना एवढंच आव्हान आहे की कृपया कोणता बिल्डर त्याच्या माईच्या बापाच्या कमवलेल्या पैशातून तुम्हाला घर देत नाहीये. त्यांच्या माईनं बापानं खुरपायला निंदायला जाऊन काही पैसे कमवलेले नाहीत, त्यांच्या काही मेहनतीचे पैसे नाहीत. हा पैसा तुम्हाला भारताच्या संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी जे राईट टू लाईफ सारखा जो तरतूद केलेली आहे त्याच्या अंतर्गत या योजना बनतात आणि त्या अंतर्गत योजनेमध्ये हा तुम्हाला शासनानं पैसा दिलेला आहे. तुमच्या एका घराला चौतीस लाख रुपये जवळपास टीडीआरच्या स्वरूपामध्ये दिले जात आहेत. मग हे टीडीआर चे पैसे तुम्ही थेट त्या लोकांच्या अकाउंटवर द्या, ते त्यांचं घर बांधतील. पण नाही, हे निव्वळ सरकारचे सत्ताधाऱ्यांचे दलाल, बदमाश बिल्डर असतील, अधिकारी असतील, आमदार खासदारांना पोसण्याचा, त्यांचे ढेकणं पोसण्याचा धंदा एस आर ए आहे आणि त्याचे नका फाडल्याशिवाय वंचित बहुजन आघाडी शांत बसणार नाही. श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाआणि सूचनेप्रमाणेच आम्ही पिंपरी चिंचवड मधल्या सगळ्या एस आर एच्या भोंगळ भ्रष्ट कारभाराला जनतेच्या दरबारापासून न्यायालयाच्या दरबारात उघडं पाडण्याचं काम आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करणार.
हा जन आंदोलनाचे आयोजक विजयजी ओहाळ माझ्यासोबत आहेत, त्यांची पण आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया की आज आपल्या भागामध्ये आपण वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जन आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, काय सांगाल?
हा आले का? झाले झाले जमलेत, शंभर दीडशे जमलेत आता या.
या ठिकाणी मुळातच आनंदनगर ही झोपडपट्टी चाळीस पन्नास वर्षापासून आहे या ठिकाणी बसलेली आणि प्रथमतः ही एक नंबरची घोषित झोपडपट्टी आहे.
हो.
पण या ठिकाणी अनेक वेळा प्रकल्प राबवायचं म्हणलं की दुसरे काहीतरी हे करणार का किडे. या ठिकाणी रेल्वे बाधित जरी घर असली तर त्यांना घरं देतो म्हणून बसवायचं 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 आणि नुसतं फसवायचं. ह्यांना घरं देतो, ह्या जागेचे मालक तीन तीन आहेत, ते मालकांचं ऑब्जेक्शन नाही, जागा जे लिटिगेशन मध्ये असताना सुद्धा त्यांचे खरेदी खत मारलेले आहेत, जागा विकल्या गेलेल्या आहेत आणि नुसते घरं बांधायचे, घरे बांधायचे आणि फसवेगिरी करायची.
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six double nine two three one nine one nine one six.